शासन दरबारी कागदपत्र पूर्तता करून देखील वारसदार म्हणून प्रॉपर्टीवर नाव लागत नाही व प्रॉपर्टीपासून वंचित ठेवल्यामुळे दरेगाव येथे अन्नत्याग उपोषण करण्यात आले. चांदवड तालुक्यातील बाळकृष्ण नथू देवरे येथील नागरिक यांची मुलगी धनश्री प्रवीण अहिरे या मुलीचे लग्न प्रवीण अहिरे राहणार रामतीर तालुका सटाणा बांगलान जिल्हा नाशिक या ठिकाणी लग्न विवाह झाल्यानंतर काही दिवसांपूर्वी त्यांना अपत्य म्हणून तीन वर्षाचा सर्वज्ञ हा मुलगा झाला आहे. त्यानंतर काही दिवसांपूर्वी महिला धनश्री प्रवीण अहिरे हिचे पती प्रवीण अहिरे हे मयत झाले. मात्र त्यांचा घातपात झाला की काय या संदर्भात शासन दरबारी महसूल कर्मचारी पोलीस स्टेशनला व अधिकाऱ्यांपर्यंत कागदपत्रांची चौकशी करण्यासाठी पाठवले असून देखील त्याची कुठलीही दखल शासन दरबारी होत नसल्याने यामुळे माझ्या मुलीवर व नातवावर जाणून बुजून शासन वारस क्षेत्रात नाव लागावे म्हणून मुलीच्या घरचे सासर मंडळी हे विरोध करत आहेत. वारसदार कब्जा शेतकरी नाव लागावे म्हणून त्यांनी सर्व ठिकाणी पत्रव्यवहार केला असता मात्र त्यांना कुठल्याही ठिकाणी योग्य ती कारवाई न झाल्याने शेवटी धनश्री प्रवीण अहिरे यांचे वडील बालकृष्ण नथू देवरे राहणार दरेगाव तालुका चांदवड या ठिकाणी त्यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे.
कुठल्याही व्यक्तीला शासनाची जी गरज लागती त्या गरजेसाठी जो तो माणूस शासनाच्या दरबारी पळत असतो, परंतु एक चांदवड तालुक्यातील दरेगाव येथील एका महिलेचा पतीची घातपात झाले का काय हीच त्यांना आज शंका उद्भवत असल्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टीचा जे मुलं पत्नी ही वारस लागावं म्हणून महसूल कर्मचारी तलाठी यांच्याकडे धाव घेतली, परंतु त्या धावीमध्ये त्यांना कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांना त्यांच्या कागदपत्राचे किंवा पाहत असे उत्तर दिले नसल्यामुळे ते आज चांदवड तालुक्यातील दरेगाव या ठिकाणी ते आज अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. त्या संदर्भात आपण त्यांची चर्चा करणार आहोत. काय प्रकार आहे ते आपण विचारणार आहोत. दादा, काय सांगाल, का बसले तुम्ही या ठिकाणी?
जावयाचे जे प्रॉपर्टी त्या त्यांच्या पश्चात मुलगी आपले मुलगा दो तीन वर्षाचा मुलगा व पत्नी यांच्या वारसासाठी व त्यांच्या त्या त्या जावयाचा घातपात झाला आहे हा आम्हाला पूर्ण संशय आहे. यासाठी आम्ही वारंवार सरकारी कर्मचाऱ्याकडे वारंवार चक्रा मारूनही आम्हाला कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यामुळे आम्हाला हा ही वेळ अन्नत्याग उपोषणाची आली.
त्याचप्रमाणे जी व्यक्तीचा घातपात झालेला आहे त्या व्यक्तीची पत्नी या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. ताई, काय सांगाल, तुमच्या पत्नीचा जो घातपात झालेला असं तुम्हाला संशय आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे, तुमचे वडील, काय सांगाल तुम्ही?
त्यांनी आम्हाला आम्हाला संशय आला नसता, पण आम्ही गेल्यानंतर माझ्या मुलाला त्यांनी कधी फोन केला नाही, कधी बोलले नाही. आणि जी आमची प्रॉपर्टी आहे तिच्यावरती आईला वारस लागायचे. ज्यांना आम्ही वारस लागणार आहोत, जी आमची पक्की आहे तिच्यावरती ते लावत नाही, त्याच्यामुळे आम्हाला संशय. आणि आम्ही तिथं गेल्यानंतरही ते आमच्यासोबत व्यवस्थित वागले नाही, भांडून पडले होते महिन्याला गेलो तेव्हा, त्याच्यामुळे आम्हाला संशय आलाय. त्याच्यामुळे माझे पप्पा इथं बसले. आम्ही सगळ्यांकडे जाऊन, सगळ्यांच्या दारात जाऊन, पण कोणीच आम्हाला उत्तर दिलं नाही.
अ, एकंदरीत या ठिकाणी जो आढावा घेतला त्या आढाव्यातच त्यांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण कागदपत्रासह शासन दरबारी गेलो, पण शासन दरबाराने आम्हाला कुठलाही त्या ठिकाणी त्यांना योग्य ते उत्तर दिलं नाही किंवा पाहावा त्या ठिकाणी प्रॉपर्टीवर त्यांचा हिस्सा वाटा लावला नाही. त्या संदर्भात त्या म, अ, घातपात झालेल्या अ, पतीचे पत्नी पत्नीचे वडील या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.